पाटील कुठं आहे? लिफ्ट आली बघ. लिफ्ट <laughs> कसं आहे? वाट बघत बसतोय लिफ्ट. हा खाली पिटूला. हा वाट बघत बसतोय. आले आली. ए शंभो, ए बाळा, लिफ्ट आली, लिफ्ट आली, लिफ्ट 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 लिफ्ट. हा आली आली आली, इकडेच आली, हीच आली, हीच आली. हा थांब थांब रे, तो आली बघ. चल ते बघ आली. चल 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 पटकन चल चल. तेवढं बरं कळतंय तुला. हा लिफ्ट आलेली कळती, ह्याला उतरायचं कळतंय, लिफ्टसाठी वेट करत बसतोय, तेवढं बरं साऱ्या गोष्टी कळतात तुला. शंभो बटन प्रेस करायचंच फक्त राहिले तुझं, आता हात पुरायचा नाही. चला चल, आलो बाहेर. हा चल, ते समोरच आहे बुब्या, ते बघ तिकडं दिसला का? ते बघ तिथं बसलाय. ते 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 समोर समोर इकडे इकडे समोर ते बघ, बघ चालला त्याच्याकडे लगेच. चल हा, चला चला शेठ, चला पुढं. <laughs> ऐका बुब्या सापडला आता. चल बुब्याकड चल. ते बघ ते बघ ते बघ ते बघ कसं दबक्या पावलाने चालले त्याच्याकडे. ए बाबा पळू नको. <laughs> काही गरज आहे का? काही गरज आहे का? आपला जीव किती चाललाय कुठं? <laughs> शंभो बघ कसलं खुती खोडील आहे बघितलं का? ते तिकडे बसलंय आणि दबा धरून बसलंय त्याला. स्पीड पकडतो काय पाटील? ओ बघ, लक्ष तरी देतंय का बोलण्यावर? शंभो काय काय कुठं जायचे? ऐ काय करतो? ए बाबा ग बस, ते नाही काय करत तुला. चाललं ते, चालला बुब्या, चालला बुब्या चालला. चल चल आपलं.
काय गरज आहे का उलटे कामं करायची रे हिरो? चल चल. तिकडे गेलाय, तिकडे पलीकडे, तिकडे गेलंय, तिकडे गेलाय पलीकडे शंभो. हा, तिकडे तिकडे तिकडेच गेलाय. चल, दिसला का? कुठं आहे? चल इकडे. कुठं चालला? कुठं जायचंय? कुठं जायचंय? कुठं जायचं आता? ते बघ आता, बघ आता ह्याचा खेळ. ए बाबा, झाले, घाला आंघोळ आता. उठ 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 शंभू, उठ, अरे उठ. ए बाबा, आता कमाल झाली इकडे. चल चल, पुढं पुढं चल, तुला शिकवतो, घाबरू नको. चल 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 <laughs> चल. त्याला वरती नाही आवडत चालायला. चल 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 चल, पटकन वरती चल, वरती चल. <laughs> खाली उडी मारायची त्याला. हा चल, बाजल बाजल, आता चला वरती. बाबड्या तिकडं असं येड्यावानी करू नका तू. तो तो कोण आहे तिकडे बघ, तिकडे कोण आहे बघ. अयो, तुम्हाला ओळखते ते. चल. इथलं ते बुब्या, त्याच्या मागं जायचं त्याला. चॅप्टर आहे ते. लिफ्टचा वेट करीत होतं उभा राहून. लिफ्ट कधी येते कधी उघडते असलं आहे ते. सवय लागली त्याला. हा नेतो की वरती. ते बबड्या बबड्या ओरडत असं ना यासाठी. ए बाबा, तिकडं कुठं? ए हिरो, हा नाही हो नाही, चल वरती चल, चल जिन्याने चल वरती, जिन्याने चल. तुला जिन्याने आणतो म्हणजे तुला माहित होईल कधी खाली आलास तर. हो ऑस्टिन, ऑस्टिन चालला बघ, हे बघ ऑस्टिन चालला, ऑस्टिन चालला. खाली नाही बाबा, तू ना डोकं चालू नको गड्या, इकडे चल शंभू, चल वरती चल चल चल. हा चल, लिफ्ट आली आपली लिफ्ट. अरे बाबा, तिला अवघड आहे गड्या.
शंभू, बास झालं. ह्याला ना एवढी सवय लागली ना खाली फिरायची. त्यांना हार्नेस पण मागवली आता एक. चल चल, तिकडं नाही, तिकडं नाही, आपल्या गाडीवर चल मग, चल. गाडी आपली ना. Kingbabdya बघ, Kingbabdya कसा ओळखतो गाडी आपली. अरे हिरो, तुला राऊंड मारतो, चल आता. शंभू नाही, याला ना खाली फिरायला एवढं आवडतंय ना की बस त्या बघ. चल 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 बाळा, काय चल चल, हा चल चल आता. डोकं नाही तिथं चालतंय. काय ओरडतोय आणि काय? चल चल बाळा, चल आता बस झालं, बस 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 बस. उद्या येऊ परत, सकाळी येऊ. चल सकाळी येऊ. अरे थांब, सकाळी येऊ बाळा. ते बघ, त्याला यायचंच नाही वरती. ए ए, ए, ए. <laughs> काय अवघड झालं गड्या आता. ते बघ, वरती चल. अरे ए बाळा, चल वरती चल. हा चल वरती चल, जिन्यानी चल वरती, जिन्यानी जिन्यानी इकडं चल, चल चल वरती चल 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 वरती. हा चल. <laughs> जिन्यानी नाही जायचं त्याला, चालत लिफ्टनीच जाणार तो.
त्याला चालू नाही येत का?
अरे बाळाच काय खरं नाही गड्याला आणलं ना मला. अख्खी P1ची पार्किंग फिरवतोय आता. चल, कलर आहे तो. शंभू.